लग्नानंतर होईलच प्रेम. भाग अठ्ठ्याहत्तर. आयात आनंदाने त्याच्या गालावर एक प्रेमळ किस घेतलं आणि मग त्याच्या मांडीवरून उतरून म्हणाली, ओके, तर आयात आंटीला डिस्टर्ब नाही करणार. आयात गुड गर्ल आहे. बानी हसली आणि आयात पटकन तिथून निघून गेली. सार्थकने तिला पाहिलं आणि तिला आपल्या बाहुपाशात उचलत म्हणाला, चल फ्रेश होऊन ये, मग थोडा आराम कर. बानी घाबरत म्हणाली, काय करताय? कोणी पाहिलं तर? सार्थक उतरवा मला. पण सार्थकवर तिच्या बोलण्याचा काहीच परिणाम झाला नाही. तो आरामात तिला उचलून आपल्या खोलीकडे चालत गेला. तिने पुन्हा सार्थकला सांगितलं, उतरव ना, कोणी पाहिलं तर बरं नाही वाटणार. सार्थक पुढे चालत म्हणाला, पाहू देत. आफ्टर ऑल आपल्या बायकोला उचललंय, दुसऱ्या कोणाला नाही. सार्थक अगदी निवांतपणे म्हणाला. बानी आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. हा माणूस काहीसा जास्तच बिनधास्त वाटत होता. जरी सार्थक अतिशय इंट्रोव्हर्ट होता, एकदम आपल्या कामावर लक्ष ठेवणारा, तरी बानीसाठी त्याचं प्रेम सिद्ध करणं त्याच्यासाठी काही नवीन नव्हतं. सार्थकने तिला शांतपणे बेडवर बसवलं आणि म्हणाला, शांतपणे थोडा वेळ बस, मग कपडे बदल आणि थोडा आराम कर. नंतर आपण दोघं एकत्र डिनर करू. असं बोलून त्याने बानीच्या कपाळावर एक प्रेमळ किस दिलं. बानी त्याच्याकडे पाहू लागली. तेव्हा तो हसत म्हणाला, असं काय बघतेस? बानी हळू आवाजात म्हणाली, तू खरंच खूप वेगळा आहेस. कधी कधी वाटतं की मी तुझ्यावर अन्याय करते. हे सगळं तुझ्या छोट्या मेंदूचं फितूर आहे. बाहेर काढते आणि मी तर तुझ्यावर खूप प्रेम करतो, सगळ्यापेक्षा जास्त. सार्थकने तिचा चेहरा हलकेच हाताने स्पर्श करत म्हणाला, म्हणूनच स्वतःच्या इच्छा सोडून देतोस ना? बानीने त्याच्या डोळ्यांत खोल पाहत विचारलं. सार्थक तिला नीटनिरीक्षण करू लागला. अचानक तिनं असं का म्हटलं? पण लगेच तो काहीतरी विचार करत म्हणाला, माझं ते बोलणं अजूनही मनावर घेतलंस? बानीने हळूच मान नकारात हलवली आणि म्हणाली, नाही, तुमच्या मुलाची शिफारस आहे. सार्थक हसून म्हणाला, मुलं काहीही बोलतात, फारसं मनावर घेऊ नकोस. असं बोलून त्याने तिच्या गालावर थोपटलं आणि उठता म्हणाला, तू फ्रेश होऊन ये, मी तुझ्यासाठी चहा घेऊन येतो. असं बोलून तो खोलीबाहेर निघून गेला. बानी काही क्षण त्याला जाताना बघत राहिली. मग खोल श्वास घेऊन ती वॉशरूममध्ये गेली. ती जेव्हा फ्रेश होऊन बाहेर आली तेव्हा स्वरा आणि अथर्व तिच्या खोलीत होते आणि जेव्हा ते दोघं होते तेव्हा आयातही तिथे असणारच. स्वरासोबत त्यांना पाहून बानीने विचारलं, आज तुमचं टोळकं इथे काय करतंय? काय हवंय? तिघांनी एकत्र उत्तर दिलं, छोट बेबी. बानी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत होती तेव्हाच अथर्व एक छोटीशी बाहुली बानीसमोर करत म्हणाला, हे बघ, ही छोटी बेबी आहे. आयु तिला छोटी बेबी म्हणते ना? बानीने त्या बाहुलीकडे पाहिलं. ती एक सुंदर आणि गोड बाहुली होती. बानीने आपल्या विचारांना बाजूला सारून विचारलं, हो, ते ठीक आहे.
पण इथे का आणली ती? बाहेर जाऊन खेळा. आयात म्हणाली, छोटी बेबीचा एक शूज हरवला, अगदी चिंड्रेला सारखा. आता छोटी बेबीसाठी पण राजकुमार येईल का तो शूज घेऊन? सगळे तिच्याकडे बघू लागले. मग सगळ्यांनी बानीकडे पाहिलं. बानी हलकसं हसली आणि म्हणाली, बेबी, ती फक्त गोष्ट आहे, खरं नाहीये. स्वराचं तोंड वाकडं झालं. बानीने अथर्वकडे पाहिलं आणि म्हणाली, बाहेर जाऊन खेळ बेटा, तसंही आता डिनरचा वेळ होतोय. अथर्वने आयूचा हात पकडला आणि म्हणाला, चल जाऊया. आणि दोघंही शांतपणे बाहेर निघून गेले. बानीने स्वराकडे पाहिलं. तेवढ्यात स्वरा बोलली, राजकुमार गोष्टींमध्येच असतात, असं खरं थोडीच होतं. पण आत्या, असं होऊ शकतं खऱ्यातही. बानीने तिच्याकडे पाहिलं तर ती म्हणाली, जसं सार्थक दादा. पाहिलं ना, त्यांच्यात शून्य टक्के मेल इगो आहे. नाहीतर कोणता पुरुष वाकून तुमचे सँडल काढून देईल? कोण तुम्हाला बाहूंमध्ये उचलून वर नेईल? सांगा सांगा. स्वराने भुवया नाचवल्या. बानीने डोळे बारीक करून तिच्याकडे कटाक्ष टाकला आणि म्हणाली, मर्यादेत राहा लहान मुली, नाहीतर माझा नंबर आल्यावर मी कुणाचं ऐकणार नाही. स्वराने तोंड वाकड केलं. बानी हसली आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, चल डिनरवर भेटू. स्वराच्या त्या वागणुकीवर बानी हसली. स्वरा देखील हसत हसत बाहेर निघून गेली. बानीने खोल श्वास घेतला आणि स्वतःशीच बोलली, एक क्षण वाटलं ही छोटी बेबीची डिमांड करेल. तेवढ्यात सार्थक खोलीत येत म्हणाला, ती डिमांड फक्त मी करू शकतो, दुसरं कुणी नाही. बानीने डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिलं तर त्याने तिला चहाचा कप देत म्हणालं, खूप विचार करतेस. It's okay यार, आता डोक्याला थोडा आराम दे. चहा पी आणि रेस्ट घे, ओके? बानी त्याच्याकडे बघतच राहिली. सार्थक आपल्या कामात मग्न झाला. तसंही मुलांचे सेमिस्टर जवळ आले होते आणि त्याच्याकडे खूप काम होतं. डिनरच्या वेळी सगळे एकत्र जेवण करत होते. तेवढ्यात स्वराचा फोन वाजला. तिने पाहिलं तर तो अद्वैतचा कॉल होता. तिने पटकन उठून सांगितलं, माझं झालं, आणि फोन घेऊन खोलीत धावत गेली. शैलवीजीने आवाज देत सांगितलं, अरे कुठं चाललीस? जेवण संपवून जा. स्वरा, स्वरा. पण तिने सगळ्यांना दुर्लक्ष करत खोली गाठली. गर्व शांतपणे जेवत म्हणाला, होतं असं. नव्या नव्या प्रेमात अशा छोट्या छोट्या गोष्टी घडतातच. बानीने त्याच्या डोक्यावर टपली मारत म्हटलं, शांतपणे जेव, तोंड नको चालवू. गर्वने तोंड वाकडं केलं. शैलवीजींनी बानीकडे बघून म्हटलं, जेवण न खाता गेली पागल मुलगी. कुठे अद्वैतचा कॉल, कुठं तरी पळून चाललाय. बानीच्या ऐवजी सार्थक म्हणाला, त्याला मिस करते वहिनी, जाऊ द्या, नंतर तिच्यासाठी जेवण खोलीत पाठवून द्या. शैलवीजींनाही ते योग्य वाटलं. इकडे स्वराने पटकन कॉल उचलत म्हटलं, फ्री झाला का? ती धाप घेत होती. अद्वैतने विचारलं, धावत आलीस का कुठून? एवढं का धापतेयस? स्वराने श्वास सावरत म्हटलं, ते खालून वर आले ना म्हणून.
अद्वैत काही बोलणार तेवढ्यात स्वरा झटकन म्हणाली, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. अद्वैत हसत म्हणाला, हो, फ्री झालो. आजचा दिवस खूप धावपळीचा होता. तुम्ही कधी येणार आहे? स्वराने निरागसपणे विचारलं. अद्वैतने उत्तर दिलं, परवा निघेन तर तुझ्याकडे पुढच्या दिवशी पोहोचू शकेन. स्वराने तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, फ्लाईटने या ना. गाडीने खूप वेळ लागतो आणि मी इतका वेळ वाट बघू शकत नाही. या ना लवकर. तिने खूपच निरागसतेने हे सांगितलं. अद्वैतने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, अच्छा ठीक आहे, पाहतो काहीतरी, चिंता करू नको, येतो मी. स्वरा त्याचं हे ऐकून खुश झाली. दोघंही मग थोड्या गप्पा मारू लागले. दिवसभरात काही वेळ एकमेकांशी बोलून त्यांनाही शांती वाटत होती. इकडे पूर्वा दिल्लीला पोहोचली होती. खरं तर तिनं आधीच शोधून ठेवलं होतं की अद्वैत ज्या हॉटेलमध्ये थांबलाय त्याच हॉटेलमध्ये तिनं स्टे घेतला होता. तिच्या मनात काहीतरी चालू होतं, पण ते काय हे फक्त तिलाच माहीत होतं. घरातही तिनं कुणालाच सांगितलं नव्हतं की ती कुठं चालली आहे. अश्विनजींनी खूप विचारलं, पण ती काही सांगायला तयार नव्हती. आणि आता तर ती तिथे पोहोचलीही होती. फक्त अद्वैतशी भेटायचं बाकी होतं. पुढचा दिवस अद्वैत जसा बाहेर जाण्यासाठी तयार होऊन खोलीबाहेर आला, तसंच शेजारच्या खोलीचं दार उघडलं आणि एक मुलगी म्हणाली, अरे अद्वैत, तू इथे? अद्वैत तिला कसा विसरू शकतो? त्याने वळून पाहिलं तर ती पूर्वा होती. ती चालत त्याच्याजवळ आली आणि हसत म्हणाली, what a pleasant surprise. मला माहीतच नव्हतं की तू इथे आहेस. अद्वैतने मनात म्हटलं, ही इथे काय करते? काल स्वरा त्यामुळेच उदास वाटत होती का? तेवढ्यात पूर्वा पुन्हा म्हणाली, काय झालं? उत्तर तरी दे. अद्वैतने अगदी नॉर्मलपणे उत्तर दिलं, माझी मीटिंग आहे, मला उशीर होतोय. असं म्हणत तो तिला काही न सांगता निघून गेला. पूर्वा त्याच्याकडे रागाने बघत राहिली आणि मग पाय आपटत म्हणाली, या माणसाला माझ्याबद्दल काहीच वाटणं कसं थांबू शकतं? पण सध्या तिला जे करायचं होतं ते ती करूनच आली होती. इकडे स्वरा कॉलेजला पोहोचली होती. आज तिच्या मित्रमैत्रिणींपैकी कोणीच दिसत नव्हतं. ती कॅम्पसकडे आली, तिथं गर्दी जमलेली होती. तिनं पाहण्याचा प्रयत्न केला, तेवढ्यात अचानक सगळे बाजूला झाले आणि स्वरासमोर एक आश्चर्यकारक दृश्य होतं. समोर स्वयं गुडघ्यावर बसला होता आणि त्याच्या मागे त्याचे लोक एका एका लाल गुलाबाच्या बुकेसह उभे होते. कुणीतरी म्हणालं, ही तर एकूण पन्नास गुलाबाची बुके आहेत. याचा अर्थच असा होतो ना की समोरच्या व्यक्ती तुमच्यावर खूप प्रेम करतो. हे ऐकून सगळे थक्क झाले. ज्यांना अद्वैत आणि स्वराबद्दल माहिती होती ते तोंड उघडं करून बघत होते आणि ज्यांना काही माहिती नव्हती त्यांच्यासाठी हा खूपच क्यूट आणि लव्हिंग मोमेंट होता. स्वरा आश्चर्याने समोर उभी होती. नेहाने इशिकाला कोपर मारत विचारलं, हे काय चाललंय? इशिकाने खांदे उडवत सांगितलं, मलाही समजत नाहीये. ती तर मॅरीड आहे यार. स्वयंने स्वराकडे बघितलं आणि म्हणाला, आता तरी मान्य कर, इतकं का रागावतेस यार?
माझी चूक होती, मी विचारलं नाही. पण तूही तर काही न सांगता निघून गेलीस ना. मला काय माहीत, मी किती शोधलं तुला, आता मान्य कर. स्वराने थरथरत्या आवाजात म्हटलं, स्वय हा काय तमाशा आहे? आधी तर उभा हो तू. हे सगळं हटव. हे कॉलेज आहे. सगळ्यांना पाठव इथून. स्वयमने उभा राहत तोंड वाकडं केलं आणि म्हणाला, हीच तुझी वागणूक मला राग आणते. कोणी इतक्या प्रेमाने गुलाबांचं गिफ्ट देतंय आणि तू. असं म्हणत तो तिच्याजवळ दोन पावलं आला, पण स्वरा घाबरून दोन पावलं मागे गेली. स्वयंचे पावलं थांबले. त्याने आपल्या लोकांकडे पाहून निघून जाण्याचा इशारा दिला. मग त्याने आजूबाजूला जमलेल्या लोकांकडे पाहून ओरडलं, काय बघताय? अभ्यास नाही का करायचा? चला सगळे आपापल्या क्लासमध्ये. हे आमचं पर्सनल मॅटर आहे, आम्ही मॅनेज करू. हळूहळू गर्दी कमी होऊ लागली. पण इशिका, नेहावेद आणि रिवांश तिथंच होते. रिवांश आश्चर्यचकित होता. त्याने कधी स्वप्नातही असं काही पाहिलं नव्हतं. त्या दिवशी त्याने अद्वैतला स्वरासोबत पाहिलं होतं आणि तेवढी खुश वाटणारी स्वरा इथे मात्र अगदी वेगळी दिसत होती. तिच्या डोळ्यांत वेगळंच काहीसं होतं. स्वयंने मान वाकवून त्या चौघांकडे पाहिलं आणि म्हणाला, तुमच्यासाठी वेगळा इन्व्हिटेशन कार्ड छपवू का आता? चला इथून, आम्हाला एकटं सोडा थोडा वेळ. त्याचा आवाज एवढा थंड होता की नेहा आणि इशिकाला तर क्षणभर थरकापच उडाला. रिवांशने त्याच्याकडे बघून म्हटलं, तिला त्रास देणं बंद कर. आधीच तिच्या आयुष्यात खूप काही चाललंय. स्वयंने त्याच्याकडे कटाक्ष टाकला आणि म्हणाला, तुला काय माहिती तिच्या आयुष्यात काय चाललंय काय नाही. मी काही तुझ्याकडून ज्ञान मागितलं नाही. सध्या इथून जा, नाहीतर मी तिला घेऊन निघून जाईन. मग शोधत बसा तुमची मैत्रीण. हे ऐकताच सगळे घाबरले. त्यांना काही गडबड होऊ द्यायची नव्हती. नेहाने स्वराकडे बघून म्हणाली, तू नंतर क्लासमध्ये ये, ओके? स्वराने हळूच मान हलवली. स्वयंने स्वराकडे बघून म्हटलं, प्रॉब्लेम कसला आहे तुला? मी सॉरी बोलतोय ना. स्वयव्यासने सॉरी बोलणं हे काही साधं नाहीये. स्वराने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि म्हणाली, मी नाही सांगितलं ना की सॉरी बोल. मला एकटं सोड. मी कंटाळले तुझ्या या जबरदस्तीने. प्रत्येक गोष्टीत जबरदस्ती चांगली नसते स्वय. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.